ओम नमो ओंकारेश्वर देवताय नमः. ओम नमः शिवाय, ओम नमः शिवाय. अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त. मंडळी, आमोशा निमित्त श्री क्षेत्र ओंकारेश्वर देवस्थान येथे विविध कार्यक्रमाचं आयोजन करण्यात होत आलं होतं. त्यात शिवपूजा, शिवाभिषेक आणि पितरांसाठी पूजा आणि त्यानंतर महाप्रसादाचं आयोजन करण्यात आलं होतं. या सर्व कार्यक्रमासाठी पितरांच्या नैवेद्यासाठी आपल्याकडे काही मंडळीने दक्षिणा पाठवली आहे. त्यातील प्रमुख जे आपल्याकडे व्हॉट्सअपला नावे मॅसेज आले होते त्यातील नाव वाचून दाखवतो तुम्हाला. श्री नानाभाऊ कदम गेवराई, श्री बाळू गंगणे, श्री प्रमोद मांढरे, श्री सचिन उदाले, श्री दत्तात्रय गबाजी बोराडे, श्री शिवाजीराव धुमाळ, श्री विजय तुकाराम मिसाळ, श्री महादेव गेनुभाऊ बागल, शुभांगी पाटील, श्री नितीन मनोहर नाईकवडी, श्री रामकृष्ण भागवत पाटील चिक्कलठाणा, तालुका करमाळा, जिल्हा सोलापूर, श्री अनिल गोपीनाथ तोटे जालना, श्री सजीव बापूराव बागल यांनी त्यांच्या पितरांसाठी पूजा आणि अन्नदान यासाठी दक्षिणा पाठवली होती. सौभाग्यवती पुष्पा पांडुरंग शिंदे, सौभाग्यवती साधना मुकुंद पोद्दार, शांता केंग, सौभाग्यवती स्नेहलता महेश आयर, चिरंजीव कुणाल आयर इंग्लंड, श्री शिवकुमार गुरुलिंग कानडे, सौभाग्यवती प्रतिभा अनिल महाले अशा सर्व मंडळींनी आपल्याकडे दक्षिणा पाठवली होती. सर्व मंडळीचे देवस्थानाकडून खूप खूप आभार मानण्यात येत आहेत. ओम नमो ओंकारेश्वर देवताय नमः. ओम नमः शिवाय, ओम नमः शिवाय. अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त. मंडळी, आमोशा निमित्त श्री क्षेत्र ओंकारेश्वर देवस्थान येथे विविध कार्यक्रमाचं आयोजन करण्यात होत आलं होतं. त्यात शिवपूजा, शिवाभिषेक आणि पितरांसाठी पूजा आणि त्यानंतर महाप्रसादाचं आयोजन करण्यात आलं होतं. या सर्व कार्यक्रमासाठी पितरांच्या नैवेद्यासाठी आपल्याकडे काही मंडळीने दक्षिणा पाठवली आहे. त्यातील प्रमुख जे आपल्याकडे व्हॉट्सअपला नावे मॅसेज आले होते त्यातील नाव वाचून दाखवतो तुम्हाला.
श्री नानाभाऊ कदम गेवराई, श्री बाळू गंगणे, श्री प्रमोद मांढरे, श्री सचिन उदाले, श्री दत्तात्रय गबाजी बोराडे, श्री शिवाजीराव धुमाळ, श्री विजय तुकाराम मिसाळ, श्री महादेव गेनुभाऊ बागल, शुभांगी पाटील, श्री नितीन मनोहर नाईकवडी, श्री रामकृष्ण भागवत पाटील चिक्कलठाणा, तालुका करमाळा, जिल्हा सोलापूर, श्री अनिल गोपीनाथ तोटे जालना, श्री सजीव बापूराव बागल यांनी त्यांच्या पित्रांसाठी पूजा आणि अन्नदान यासाठी दक्षिणा पाठवली होती. सौभाग्यवती पुष्पा पांडुरंग शिंदे, सौभाग्यवती साधना मुकुंद पोद्दार, शांता केंग, सौभाग्यवती स्नेहलता महेश आयर, चिरंजीव कुणाल आयर इंग्लंड, श्री शिवकुमार गुरुलिंग कानडे, सौभाग्यवती प्रतिभा अनिल महाले अशा सर्व मंडळींनी आपल्याकडे दक्षिणा पाठवली होती. सर्व मंडळीचे देवस्थानाकडून खूप खूप आभार मानण्यात येत आहेत. ओम नमो ओंकारेश्वर देवताय नमः. ओम नमः शिवाय, ओम नमः शिवाय. अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त. मंडळी, अमावस्या निमित्त श्री क्षेत्र ओंकारेश्वर देवस्थान येथे विविध कार्यक्रमाचं आयोजन करण्यात होत आलं होतं. त्यात शिवपूजा, शिवाभिषेक आणि पितरांसाठी पूजा आणि त्यानंतर महाप्रसादाचं आयोजन करण्यात आलं होतं. या सर्व कार्यक्रमासाठी पितरांच्या नैवेद्यासाठी आपल्याकडे काही मंडळीने दक्षिणा पाठवली आहे. त्यातील प्रमुख जे आपल्याकडे व्हॉट्सअपला नावे मॅसेज आले होते त्यातील नाव वाचून दाखवतो तुम्हाला. श्री नानाभाऊ कदम गेवराई, श्री बाळू गंगणे, श्री प्रमोद मांढरे, श्री सचिन उदाले, श्री दत्तात्रय गबाजी बोराडे, श्री शिवाजीराव धुमाळ, श्री विजय तुकाराम मिसाळ, श्री महादेव गेनुभाऊ बागल, शुभांगी पाटील, श्री नितीन मनोहर नाईकवडी, श्री रामकृष्ण भागवत पाटील चिक्कलठाणा, तालुका करमाळा, जिल्हा सोलापूर, श्री अनिल गोपीनाथ तोटी जालना, श्री सजीव बापूराव बागल यांनी त्यांच्या पित्रांसाठी पूजा आणि अन्नदान यासाठी दक्षिणा पाठवली होती. सौभाग्यवती पुष्पा पांडुरंग शिंदे, सौभाग्यवती साधना मुकुंद पोद्दार, शांता केंग, सौभाग्यवती स्नेहलता महेश आयर, चिरंजीव कुणाल आयर इंग्लंड, श्री शिवकुमार गुरुलिंग कानडे, सौभाग्यवती प्रतिभा अनिल महाले अशा सर्व मंडळींनी आपल्याकडे दक्षिणा पाठवली होती. सर्व मंडळीचे देवस्थानाकडून खूप खूप आभार मानण्यात येत आहेत. ओम नमो ओंकारेश्वर देवताय नमः. ओम नमः शिवाय, ओम नमः शिवाय. अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त. मंडळी, अमावस्या निमित्त श्री क्षेत्र ओंकारेश्वर देवस्थान येथे विविध कार्यक्रमाचं आयोजन करण्यात होत आलं होतं. त्यात शिवपूजा, शिवाभिषेक आणि पितरांसाठी पूजा आणि त्यानंतर महाप्रसादाचं आयोजन करण्यात आलं होतं. या सर्व कार्यक्रमासाठी पितरांच्या नैवेद्यासाठी आपल्याकडे काही मंडळीने दक्षिणा पाठवली आहे. त्यातील प्रमुख जे आपल्याकडे व्हॉट्सअपला नावे मेसेज आले होते त्यातील नाव वाचून दाखवतो तुम्हाला. श्री नानाभाऊ कदम गेवराई, श्री बाळू गंगणे, श्री प्रमोद मांढरे, श्री सचिन उदाले, श्री दत्तात्रय गबाजी बोराडे, श्री शिवाजीराव धुमाळ, श्री विजय तुकाराम मिसाळ, श्री महादेव गेनुभाऊ बागल, शुभांगी पाटील, श्री नितीन मनोहर नाईकवडी, श्री रामकृष्ण भागवत पाटील चिक्कलठाणा, तालुका करमाळा, जिल्हा सोलापूर, श्री अनिल गोपीनाथ तोटी जालना, श्री सजीव बापूराव बागल यांनी त्यांच्या पित्रांसाठी पूजा आणि अन्नदान यासाठी दक्षिणा पाठवली होती. सौभाग्यवती पुष्पा पांडुरंग शिंदे, सौभाग्यवती साधना मुकुंद पोद्दार, शांता केंग, सौभाग्यवती स्नेहलता महेश आयर, चिरंजीव कुणाल आयर इंग्लंड, श्री शिवकुमार गुरुलिंग कानडे, सौभाग्यवती प्रतिभा अनिल महाले, अशा सर्व मंडळींनी आपल्याकडे दक्षिणा पाठवली होती. सर्व मंडळीचे देवस्थानाकडून खूप खूप आभार मानण्यात येत आहेत. ओम नमो ओंकारेश्वर देवताय नमः. ओम नमः शिवाय, ओम नमः शिवाय. अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त. मंडळी, अमावस्या निमित्त श्री क्षेत्र ओंकारेश्वर देवस्थान येथे विविध कार्यक्रमाचं आयोजन करण्यात होत आलं होतं. त्यात शिवपूजा, शिवाभिषेक आणि पितरांसाठी पूजा आणि त्यानंतर महाप्रसादाचं आयोजन करण्यात आलं होतं. या सर्व कार्यक्रमासाठी पितरांच्या नैवेद्यासाठी आपल्याकडे काही मंडळींनी दक्षिणा पाठवली आहे. त्यातील प्रमुख जे आपल्याकडे व्हॉट्सअपला नावे मेसेज आले होते त्यातील नाव वाचून दाखवतो तुम्हाला. श्री नानाभाऊ कदम गेवराई, श्री बाळू गंगणे, श्री प्रमोद मांढरे, श्री सचिन उदाले, श्री दत्तात्रय गबाजी बोराडे, श्री शिवाजीराव धुमाळ, श्री विजय तुकाराम मिसाळ, श्री महादेव गेनुभाऊ बागल, शुभांगी पाटील, श्री नितीन मनोहर नाईकवडी, श्री रामकृष्ण भागवत पाटील चिक्कलठाणा, तालुका करमाळा, जिल्हा सोलापूर, श्री अनिल गोपीनाथ तोटे जालना, श्री सजीव बापूराव बागल यांनी त्यांच्या पित्रांसाठी पूजा आणि अन्नदान यासाठी दक्षिणा पाठवली होती. सौभाग्यवती पुष्पा पांडुरंग शिंदे, सौभाग्यवती साधना मुकुंद पोद्दार, शांता केंग, सौभाग्यवती स्नेहलता महेश आयर, चिरंजीव कुणाल आयर इंग्लंड, श्री शिवकुमार गुरुलिंग कानडे, सौभाग्यवती प्रतिभा अनिल महाले. अशा सर्व मंडळींनी आपल्याकडे दक्षिणा पाठवली होती. सर्व मंडळीचे देवस्थानाकडून खूप खूप आभार मानण्यात येत आहेत.